नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटना आणि परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांना संविधान समजण्यासाठी सर्व विद्यालय व महाविद्यालय यांना भारतीय संविधानाची आवृत्ती भेट देण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम सांगलीचे माध्यमिक शिक्षणाधिकारी राजसाहेब लोंढे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी मिरजेतील प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर शिरीष चव्हाण आणि सामाजिक कार्यकर्ते अमृतराव सूर्यवंशी हे प्रमुख पाहुणे होते. अमृतराव सूर्यवंशी यांनी संविधानाचे महत्त्व हे विद्यार्थ्यांना समजण्यासाठी उपक्रम घेणाऱ्या माजी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. डॉक्टर चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना संविधानाचे अधिकार, मताचे अधिकार, त्याचा वापर करणे गरजेचे आहे हे सांगून प्रबोधन केले. या प्रसंगी शाळेचे चेअरमन चंद्रशेखर चव्हाण, प्रशासकीय अधिकारी दिग्विजय चव्हाण, मुख्याध्यापक माने सर, प्राध्यापक भीमराव धुळुबुळू, माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष doctor Vinod Paramshetti, doctor Vikas Patil, doctor Ranjit Chedgupak, Ajit Poddar, Prabhat Hetkale, Babasaheb Altekar, Atish Agarwal, Akash Bansod, Mandar Vasgadekar, Sandeep Pitaliya, Satish Mane, Prakash Bhandare, Sanjay Kanade, Ramesh Patil, Vivek Shete, Vivek Shinde, Rakesh Kolekar, Gitanjali Patil, Irfan Bargir, Balasaheb Bargale, Vishal Lipani Patil यांच्यासह शाळेचे सर्व शिक्षक, स्टाफ आणि विद्यार्थी उपस्थित होते. प्रस्तावना डॉक्टर सूर्यकांत व्हावळ यांनी केली तर आभार जाधव मॅडम यांनी मानले.
आज न्यू इंग्लिश स्कूल मिरज या ठिकाणी माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीने डॉक्टर परम शेट्टी सर आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीनं भारतीय राज्यघटनेचं प्रती या ठिकाणी शिक्षण अधिकारी यांच्याकडे सुपूर्द केलेल्या आहेत. त्या आपण सर्व मिरज सांगली शहरातील जे मुख्याध्यापक प्राचार्य आहेत त्यांना देणार आहोत. संविधानाचा उद्देश आणि संविधानाचे तत्व याच्याविषयी जाणीव जागृती करण्यासाठी त्याचा वापर केला जाईल आणि शिक्षकांच्या त्याच्यावर आधारित काही परीक्षा वगैरे घेऊन त्या शिक्षकापर्यंत व्यवस्थित पोहोचवण्याचं काम आणि शिक्षकाच्या माध्यमातून विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम पुढच्या काळामध्ये आपण करू. येत्या शैक्षणिक वर्षामध्ये संविधानाची जे काही मूलभूत तत्व आहेत त्याच्याविषयी जागृती करण्याचं काम शिक्षण विभाग आणि आपले हे माजी विद्यार्थी संघटना परमशेट्टी सर आणि त्यांचे सहकारी न्यू इंग्लिश स्कूल यांच्या वतीनं आपण ते निश्चितपणे चांगल्या पद्धतीने करणार आहोत.